अलिबागमधील समुद्रकिनारा तसा मनाला मोहून टाकणाराच आहे, पण आज आपण भेट देणार आहोत अलिबागच्या डोंगररांगेत वसलेलं श्री Datta Mandir आणि त्यासोबत अलिबागचं एक प्राचीन रत्न श्री रामेश्वर मंदिर. अलिबागमधील चौल गावातून गाडीने मी मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलो. इथे गाडी पार्क केली आणि डोंगर चढायला सुरू केलं. सुरुवातीला स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर जवळपास दोनशे पन्नास पायऱ्या चढत मी मनाला मोहून टाकणाऱ्या निसर्गाचा अनुभव घेत पोहोचलो या दत्त मंदिरात. तुम्ही भोवाळे गावातून अंदाजे आठशे पायऱ्या चढत सुद्धा इथे पोहोचू शकता. वरती पोहोचताच समुद्र आणि त्यासोबत किनाऱ्यावरची गावं असं सुकून देणारं दृश्य उंचावरून खूप भारी दिसत होतं. श्री दत्ताच्या मनमोहक रूपाचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतला. हे मंदिर सुमारे अठराव्या शतकाच्या सुरुवातीस बांधले असावे अशी माहिती आहे. त्याची संपूर्ण माहिती मी व्हिडिओ खाली देतो. इथे बाजूलाच अनेक मठ, विश्रामगृह आणि अजून काही मंदिरं आहेत. परतीची वाट पकडून मी पोहोचलो चौलमध्ये असलेल्या श्री रामेश्वर मंदिराजवळ. चौल नाक्यावरून रेवदंड्याकडे जाताना डावीकडे हे सुंदर मंदिर आहे. मंदिराच्या आत शूटिंगसाठी परवानगी नसल्याने तुम्हाला मी बाहेरूनच दाखवतो, पण ट्रस्ट मी, अलिबागमध्ये आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. तुम्हाला अलिबागमध्ये अशी काही मंदिरं माहीत असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.